झोप घे क्षणभरी छकुले सुयशदायिने, छकुले दुहित साधिले. झोप घे क्षणभरी छकुले सुयशदायिने, छकुले दुहित साधिले. किती प्रफुल्ल सुंदर वदन, गौरवर्ण काया जाण, देखता तुला तो गेला भानुला जुने, छकुले सुयशदायिने, छकुले दुहित साधिले. मंद मंद आला वारा, जागती शशी सहतारा, भाग्यबाई तव वर्णाया कोणया जने, छकुले सुयशदायिने, छकुले दुहित साधिले. झोकेने गाणी गाता दमलिसे किती तव आत्या, दे तिला जरा विश्रांती रुसली ती मने, छकुले सुयशदायिने, छकुले दुहित साधिले. ज्ञान सिंधू तव जननी पिता, नित तुला सुखातची ठेवो, हीच करीत मी ईशाला नित्य विनवणी, छकुले सुयशदायिने. झोप घेई क्षणभरी छकुले सुयशदायिने, छकुले दुहित साधिले.